जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, police bharti 2024 जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, फॉर्म भरायलाही सुरुवात झालेली आहे. पण बरेच विद्यार्थी आपले असे आहेत विद्यार्थी की त्यांना कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, आपल्या Casteला किती जागा आहेत हे प्रॉपर कळत नाहीये. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपण प्रत्येक जिल्ह्यावर एक एक व्हिडिओ आणत आहोत की कोणत्या जिल्ह्याला टोटल जागा किती आहेत आणि कोणत्या Casteला त्याच्यामध्ये डिवायडेशन कशा पद्धतीने केलंय, कोणत्या Casteला किती जागा आहेत ते. ठीक आहे, तर आजचा आपला जिल्हा आहे तो म्हणजे मिरा-भाईंदर पोलीस आयुक्तालय, मिरा-भाईंदर वसई-विरार, म्हणजेच ठिकाण मिरा-भाईंदर वसई-विरार. 1 मार्चची जाहिरात आहे, बहुतेक जाहिराती 1 मार्चलाच आलेल्या आहेत. तर या मिरा-भाईंदर वसई-विरार येथे एकूण जागा किती आहेत, तर एकूण 231 जागा आहेत. टोटल जागा किती आहेत पोलीस भरतीला? 231 जागा आहेत. तर त्यांचं कास्ट वाईज डिवायडेशन काय आहे ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, सगळ्यात पहिलं जाणून घेवा हे जे काही कॉलम आहेत ते काय आहेत. तर अजा म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, व्ही ज अ म्हणजे VJ NTA, NTB, NTC, NTD, त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग, ठीक आहे, इतर मागास वर्ग, SEBC. SEBC महत्वाचा या वर्षीचा कॉलम का महत्वाचा आहे, कारण SEBC म्हणजे ते विद्यार्थी मित्र जे ओपन मध्ये होते किंवा जे EWS मध्ये होते त्यातले मराठा जी मुलं आहेत ते SEBC मध्ये येतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे EWS आणि अराखीव. ठीक आहे, या पद्धतीने डिवायडेशन आहे, या पद्धतीने आपल्या कास्ट आहेत. तर पाहूयात खाली आपण. ठीक आहे, सर्वसाधारण खुला किती जागा आहेत, तर पूर्ण 72 जागा आहेत. ठीक आहे, 72 मध्ये तुम्ही पाहू शकता सगळ्यात पहिलं जे काही आहे अनुसूचित जाती, याच्यासाठी सर्वसाधारण मध्ये 8 जागा आहेत, अनुसूचित जमाती सर्वसाधारण 4 जागा, NTA 2 जागा आहेत, NTB 4, NTC 3, NTD 1 जागा आहे, विशेष मागास प्रवर्ग एकच जागा आहे, इतर मागास प्रवर्ग अदर बॅकवर्ड क्लास म्हणजेच काय रे, म्हणजेच OBC. ठीक आहे, OBC साठी सर्वसाधारण मध्ये 9 जागा आहेत, SEBC 2 आहेत, EWS 5 जागा आणि अराखीव 33 जागा आहेत. अशा एकूण 72 जागा सर्वसाधारणसाठी मिरा-भाईंदरला आहेत. महिलांसाठी जागा तुम्ही पाहू शकता, अनुसूचित जाती 8, अनुसूचित जमाती 5, NTA एकच जागा, NTB 2, NTC 4, NTD 1 जागा आहे, विशेष मागास प्रवर्ग 1 जागा, OBC साठी 8 जागा आहेत, SEBC 4 जागा, EWS 4 जागा, अराखीव 32 जागा, अशा टोटल 70 जागा महिलांसाठी मिरा-भाईंदरला आहेत. त्याच्यानंतर खेळाडू खेळाडू तुम्ही पाहू शकता, सगळ्यात पहिलं अनुसूचित जाती, हो की नाही? हा, अनुसूचित जाती खेळाडू एकच जागा, अनुसूचित जमाती एकच जागा आहे. त्याच्यानंतर NTA NTB 0 0 जागा, NTC ला फक्त एक जागा आहे, NTD ला 0 जागा आहे. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग 0 जागा, इतर मागास प्रवर्ग एक जागा आहे, SEBC एक जागा, EWS 1 आणि अराखीव 5 जागा आहेत. अशा एकूण 11 जागा खेळाडूंसाठी आहेत. प्रकल्पग्रस्त जर पाहायला गेलात तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती एक एक जागा आहे. त्याच्यानंतर NTC, ठीक आहे, पाहू शकता तुम्ही, हा NTC साठी एक जागा आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट इतर मागास वर्ग एक जागा, SEBC एक जागा, EWS एक जागा आहे आणि अराखीव 5 अशा 11 जागा प्रकल्पग्रस्तांसाठी मिरा-भाईंदरला आहेत. भूकंपग्रस्तांसाठी 4च जागा आहेत. एक जागा आहे अनुसूचित जाती, एक जागा आहे OBC, 2 जागा आहेत अराखीव. ठीक आहे, माजी सैनिकांसाठी 35 जागा मिरा-भाईंदरला आहेत. व्हिडिओ आवडत असेल, अगदी डिटेल माहिती मी सांगत आहे, थोडासा मोठा होईल पण महत्वाचा आहे जे मिरा-भाईंदरला फॉर्म भरणार आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे, 35 मध्ये काय डिवायडेशन केले, अनुसूचित जाती 4 जागा, अनुसूचित जमाती 3 जागा आहेत, NTA 1, NTB 1, NTC 2 जागा आहेत. त्याच्यानंतर OBC वाल्यांसाठी 4 जागा माजी सैनिकांसाठी आहेत. त्याच्यानंतर SEBC 2 जागा, EWS 2 आणि अराखीव 16 अशा 35 जागांचं डिवायडेशन माजी सैनिकांसाठी मिरा-भाईंदरला केलेलं आहे. त्याच्यानंतर जाऊया आपण अंशकालीन जे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमातीमध्ये 1 जागा आहे. डायरेक्ट VJNTC मध्ये 1 जागा आहे, OBC 1 आहे, SEBC 1 आहे, EWS 1 आणि अराखीव 5 जागा, अशा टोटल 11 जागा अंशकालीन पदवीधरसाठी सुद्धा आहेत. ठीक आहे, तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा अजून असा व्हिडिओ हवा आहे ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. जे पोलीस पाल्य असतील, अनुसूचित जाती 1 जागा, अनुसूचित जमाती 1 जागा आहे. त्याच्यानंतर अजून एक जागा आहे ती OBC साठी आहे. ठीक आहे, OBC साठी 1 जागा, अराखीव 3 अशा 6 जागा पोलीस पाल्यांसाठी आहे. <coughs> गृहरक्षक दलचा कॉलम आहे, अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1 जागा आहे, VJNTC 1 जागा आहे, OBC 1 जागा आहे. ठीक आहे, हा OBC 1 जागा आहे, SEBC 1 जागा आहे, EWS 1 जागा आहे आणि अराखीव 5 जागा, अशा एकूण 11 जागा गृहरक्षक दलासाठी आहेत. तर ही जाहिरात होती 1 मार्चची आपली मिरा-भाईंदरसाठी पोलीस शिपाई भरती जी निघाली आहे त्या जागांसाठी. ठीक आहे, तर महत्वाचा आहे, विचार करून फॉर्म भरायचा. 231 पदांसाठी जाहिरात आलेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्याची अशी माहिती हवी ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगा. Wish all the best. Jai Hind.